मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. काल वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा झाल्यानंतर किंवा त्याच्या अगोदरही मी काही असे व्हिडिओ पाहिले आणि नंतर सुद्धा काही व्हिडिओ पाहिले जे या मोर्चाला विरोध करणारे होते आणि त्यामध्ये काही व्हिडिओ हे बौद्ध समाजाचे होते, काही व्हिडिओ हे SC समाजाचे होते. लक्षात घ्या, म्हणजे एकीकडे आपण असं म्हणत असताना की RSS ही मराठ्यामध्ये OBC मध्ये शिरलेली आहे, परंतु ती आता काही बौद्धांच्या घरापर्यंत सुद्धा आलेली आहे आणि इतर जो दलित समाज आहे त्यांच्या घरापर्यंत अगोदरच पोहोचलेली आहे. आणि सगळ्यात जास्त मराठ्यांपेक्षा, कारण मी मराठा समाजाचं मला बरंचसं आकलन आहे, खास करून आमच्या मराठवाड्यामध्ये तरी, पश्चिम महाराष्ट्राचं जास्त सांगता येणार नाही, परंतु एवढी मराठ्यामध्ये RSS रुजलेली नाही आमच्या मराठवाड्यामध्ये. परंतु लक्षात घ्या, OBC मध्ये जास्त RSS रुजलेली आहे. आणि सुधीर मुनगंटीवार जे OBCचे नेते आहेत काय म्हणत आहेत, ज्या या मोर्चाची जी मागणी करणाऱ्यांना पार राष्ट्रद्रोही मूर्ख म्हणण्यापर्यंत OBC नेत्यांची मजल गेलेली आहे. जो OBC समाज मागासवर्गीय आहे, लक्षात ठेवा, OBC समाज म्हणजे काय, मागासवर्गीय आहे आणि मागासवर्गीय समाज आज मनुवादाचं समर्थन करत आहे, विषमतेचं समर्थन करत आहे. म्हणजे हे किती भयानक आहे, म्हणजे गुलामीचं समर्थन करत आहे. म्हणजे त्यांचा जो आका आहे मोहन भागवत, या मोहन भागवतचं समर्थन OBC समाज, OBC नेते करत आहेत. आता यामध्ये आपण सरसकट OBC समाज म्हणू शकत नाहीत, OBC नेते म्हणू शकतो. आणि OBC समाजामध्ये हे केवळ एक 5 ते 10% पर्यंत शिरलेलं आहे माझ्या अंदाजानुसार. आणि तितक्याच प्रमाणामध्ये सेम OBCची जी कहाणी आहे सेम तीच मराठ्यांची कहाणी आहे. आणि मराठा नेत्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकनाथ शिंदेंनी सुद्धा RSSला राष्ट्रप्रेमी संघटन म्हटलेलं आहे. म्हणजे एकीकडे आपण अशी मांडणी करत असताना की मराठा आणि OBC एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत आणि दोघंही RSSचे गुलाम झालेले आहेत, परंतु काही व्हिडिओ पाहिल्यानंतर आता RSSची पोहोच पार बौद्ध समाजापर्यंत सुद्धा गेलेली आहे. परंतु यावर जास्त रिॲक्ट करण्याची गरज नाही, लक्षात ठेवा, यावर जास्त रिॲक्ट करण्याची गरज नाही. आपला जो लढा आहे तो संविधानिक मार्गाने आहे. लगेच लगेच काही लोक म्हणतील अरे कोण आहे मग तो, चला त्याचा शोध घ्या, तसं नाही. आपण संविधानाला, कायद्याला मानणारे माणसं आहोत आणि त्याला उत्तर हे चळवळीचं उत्तर हे चळवळीने, कायद्याचं उत्तर हे कायद्याने देता आलं पाहिजे आणि RSSचं उत्तर हे प्रबोधनाने देणं गरजेचं आहे आणि प्रबोधनाच्या चळवळी बंद पडलेल्या आहेत. आता एकीकडे काही कॉमेंट अशा येतात, मला लक्षात ठेवा, आपल्याच जे समतेचे समर्थक आहेत, जे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, संविधान यांना मानणारे लोक आहेत, असेच काही जण अशा कॉमेंट करतात की महाराज जाऊ द्या, हे चालूच राहणार आहे, हे लोक सुधारणार नाहीत, यांना बोलून काय उपयोग आहे, यांना सांगून काय उपयोग आहे, हे असंच चालू राहणार आहे, आपल्या बोलण्याने काही फरक पडणार नाही. परंतु मित्रांनो, इथंच आपण चुकलेलो आहोत, इथंच आपण मार खाल्लेला आहे. लक्षात ठेवा काय झालेलं आहे, या मागच्या 10-5 वर्षामध्ये ग्राउंड लेवलवरच्या चळवळी संपलेल्या आहेत, सगळेजण डिजिटल झालेले आहेत. लक्षात ठेवा, प्रत्यक्षामध्ये कोणीही एकमेकांच्या गाठी भेटी घेत नाही, काही नाही, मीटिंग होत नाहीत, काही प्रबोधन होत नाही. सगळ्या प्रबोधनाच्या चळवळी पार जवळपास थंड पडलेल्या आहेत, जेवढ्या फक्त ऑनलाईन तेवढ्या शिल्लक आहेत. आणि त्यामुळे RSSला, भारतीय जनता पार्टीला एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि त्या पोकळीचा ते फायदा घेत आहेत. हे खास खास करून प्रबोधन चळवळीतील लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मागलदी प्रवीणदादा गायकवाड संभाजी ब्रिगेडचे यांच्यावर हमला झाला, त्याच्यानंतर सुद्धा असं वाटलं होतं एक क्षणभर की काय यानंतर काहीतरी होईल, या चळवळी एकत्र येतील, पुन्हा नव्याने ग्राउंड लेवलला काम करतील, परंतु काही सुद्धा नाही. लक्षात ठेवा, काही सुद्धा नाही. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये हे असंच राहणार आहे आणि RSS विषमतावादी विचार जास्तीत जास्त फोपावत जाणार आहेत, कारण तुम्ही त्यांना संधी देत आहात. कोणाचीही ग्राउंड लेवलवर काम करण्याची तयारी नाही, कोणीही कोणाला प्रत्यक्ष भेटायला तयार नाही, बोलायला तयार नाही. दोन मित्र जर बसले तर दोघं जण आपापला मोबाईल घेऊन बसतात, परंतु एकमेकांशी संवाद साधत नाहीत, एकमेकांशी बोलत नाहीत, एकमेकांना भेटत नाहीत. मित्र सुद्धा आता ठराविक झालेले आहेत, 4-2 मित्र तेवढेच ठराविक झालेले आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक चळवळीचं काम झालेलं आहे. आणि जेवढ्या काही संघटना आहेत, लक्षात ठेवा, आंबेडकरी संघटना असतील किंवा अन्य कोणत्याही संघटना असतील, प्रत्येकाचं फक्त एक सर्कल आहे तेवढेच 10-5 मित्रांचं. याच्या पलीकडे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष याच्या पलीकडे काही सुद्धा नाही. आणि त्यामुळे चळवळी मुळीत निघालेल्या आहेत. आणि अशामध्ये जर RSS उद्या मराठ्यांपर्यंत येत होती, काही आश्चर्य नव्हतं, कारण हजारो वर्षापासून त्यांच्यावर या मनुवादाचा पगडा आहे. OBC पर्यंत येत होती, यात काही आश्चर्य नव्हतं, हजारो वर्षापासून पगडा आहे. परंतु मागच्या 70-75 वर्षामध्ये बौद्ध समाजाने दाखवून दिलेलं आहे जगाला की आम्ही यामधून बाहेर पडलेलो आहोत, आम्ही समतेचा मार्ग ॲक्सेप्ट केलेला आहे, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गाने चाललेलो आहोत. आणि तिथपर्यंत सुद्धा आता जर RSS पोहोचली असेल तर ही गोष्ट मात्र अत्यंत चिंतनीय आहे. आणि त्यामध्येच त्यांनी परत काढलं की बाबासाहेब आंबेडकर कुठं संघाच्या शाखेत गेले होते, त्याच्याविषयी मी आता एक आमदार कोण केनेकर आहे भारतीय जनता पार्टीचा, त्याने सुद्धा ते म्हटलं, अनेकांच्या पोस्ट पाहिल्या. आता लोकांनी कॉमेंट करताना सुद्धा जे RSSचे समर्थक मराठा, OBC किंवा काही बौद्ध आहेत, काही दलित आहेत, ते सुद्धा आता अशा कॉमेंट करायला लागलेले आहेत की अरे, बाबासाहेब आंबेडकर स्वतः संघाच्या शाखेत गेले होते आणि मग तुम्ही का विरोध करताय? लक्षात घ्या. त्यानंतर त्यावर एक BBC news आहे, त्या BBC न्यूजने याचं सखोल असं विवेचन केलेलं आहे आणि प्रत्यक्ष त्याचा आढावा घेऊन एक रिपोर्ट बनवलेला आहे. असं बाबासाहेब आंबेडकर कुठंही संघाच्या शाखेमध्ये गेल्याचा कसलाही पुरावा नाही, लक्षात घ्या. आणि यावर BBC न्यूजने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा प्रश्न विचारला याबाबत, तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, हे फेक नॅरेटिव्ह आहे, ही फेक न्यूज आहे. परंतु फेक गोष्टी रुजवण्यामध्ये RSS पटाईत आहे. हजारो वर्षांपासून पुराणामध्ये काय केलेलं आहे त्यांनी, इतिहासामध्ये काय केलेलं आहे, फेक नेरेटिव्हच्या आधारे येथील बहुजनांना गुलाम केलेलं आहे. अगदी त्याच पद्धतीने खोटं बोल पण रिटून बोल यामध्ये हे लोक पटाईत आहेत. आणि आपण किती जरी सांगितलं तरी आता हे तीच मांडणी करणार आहेत आणि त्यांना रान मोकळं आहे, त्यांना मैदान मोकळं आहे, कारण चळवळी संपलेल्या आहेत. लक्षात ठेवा, चळवळी पूर्णपणे संपलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना रान मोकळं आहे, मैदान मोकळं आहे. प्रत्यक्ष ग्राउंड लेवलवर जाऊन काम करण्याची कोणाचीही तयारी नाही. हे वास्तव आहे, कोणाला वाईट वाटेल. अशामध्ये हा जेवढे काही त्या BBC न्यूजने जो रिपोर्ट बनवला होता, त्यांनी अनेक ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकांची लाईन टू लाईन वाचलेली आहे, खंडांची लाईन टू लाईन वाचलेली आहे, अशांच्या सुद्धा मुलाखती भेटी BBC न्यूजने घेतल्या. BBC news हे एक ऑथेंटिक चॅनल आहे, लक्षात ठेवा. निदान इतर मीडियाच्या पेक्षा एक above 90% authentic channel आहे. आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की असं बाबासाहेब आंबेडकरांनी कुठेही कोणत्याही संघाच्या शाखेला भेट दिलेली नाही. आता नॅरेटिव्ह कसं पसरतं लक्षात ठेवा. नॅरेटिव्ह कसं पसरतं की उदाहरणार्थ माननीय प्रकाश आंबेडकर पुण्याला आले, त्यांनी त्यांचे काही नियोजित दौरे केले, काही कार्य असेल, कुणाला भेटीगाठी असतील केल्या. परंतु मग पसरवायचं कसं? मग 50 वर्षांनी असं पसरवायचं, येणाऱ्या काळामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब या या वर्षी पुण्याला आले होते आणि मग पुण्यामध्ये तर RSSची शाखा आहे, कार्यालय आहे, मग माननीय प्रकाश आंबेडकर साहेब पुण्याला त्या शाखेमध्ये सुद्धा गेले. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर साताऱ्याला वेगळ्या कामासाठी गेले किंवा कुठं कोणतं ठिकाण आहे ते तिथं वेगळ्या कामासाठी गेले त्या शहरामध्ये, आणि त्याचाच आधार घेऊन, फक्त त्याचाच आधार घेऊन म्हणजे त्या शहरामध्ये गेले. म्हणजे उदाहरणार्थ काल सुजात आंबेडकर छत्रपती संभाजीनगरमध्ये गेले. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये गेले एवढ्या एका मुद्द्यावरून लगेच छत्रपती संभाजीनगरच्या RSSच्या शाखेमध्ये गेले. असा जावाई शोध लावण्यामध्ये हे लोक पहिल्यापासून पटाईत आहेत, हे लोक पहिल्यापासून यामध्ये पटाईत आहेत. कशाचाही कसलाही बिनबुडाचा आधार नसताना हे असला एकदम हास्यास्पद आधार हे बनवतात, परंतु लोकांच्या त्यांच्या अंधभक्तांच्या डोक्यावर हे बिंबवण्यामध्ये यशस्वी होतात. आणि याला कारणीभूत लक्षात ठेवा, याला कारणीभूत सुद्धा आपण आहोत. माझ्या सकट शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे आपण सगळे आहोत. आपण कमी पडत आहोत हे मान्य करा. या निमित्ताने अधिक सविस्तर बोलेल नंतर कधीतरी. तुर्तास आपल्या प्रतिक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.